आणि सर्वेमध्ये आलेलं आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे. आता जर सरकार महायुतीचं येणार आहे तर आपला आमदार काँग्रेसचा कशाला पाहिजे? आपला वाढपी पण आपल्या हक्काचा पाहिजे ना. सरकारकडनं आपल्याला थोडं जास्त आणायला पाहिजे, जास्त आपल्या ताटात वाढून घ्यायला पाहिजे. म्हणून ते पूर्वीपासून जे लोक म्हणतात ना ते काय खोटं नाही, लग्न कुणाचंही असो वाढपी तेवढा आपला पाहिजे. त्यामुळे सरकार आपलंच येणार आहे आणि आमदार सुद्धा भाजपचाच आपल्याला पाहिजे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.